उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा विसावा असणाऱ्या पाटस येथील रोटी घाटात निसर्गरम्य वातावरणात महाराष्ट्र शासनानं सुशोभीकरण करावं, तसेच तपोनिधी संत नारायण महाराज, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या भव्य मूर्ती बसवाव्यात, तसेच घाटातील दरड कोसळू नये यासाठी उपाययोजना कराव्यात, असं आवाहन संत तुकाराम महाराज यांचे वंशज पालखी प्रमुख भानुदास महाराज मोरे यांनी केलं आहे.
रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. तर आता आज आम्ही सर्व वारकरी पंढरपूरला जाऊन आता परतीचा प्रवास करत करत आज रोटी घाटामध्ये आलेलो आहे. आणि रोटी घाटामध्ये आल्यानंतर इथं आरती होत असते आणि आरती झाल्यानंतर आम्ही वारकरी पुढे जात असतो. तर आमच्या सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे की रोटी घाटामध्ये एक सुशोभीकरण व्हावं. ज्या रोटी घाटामध्ये ज्या दरड ज्या धोकादायक आहेत त्याचं रिपेअरिंग होऊन त्याला व्यवस्थित केलं जावं आणि रोटी घाटाच्या माथ्यावरती तपोनिधी नारायण महाराज यांनी हा पालखी सोहळा चालू केला, त्यांची मूर्ती, तुकाराम महाराजांची मूर्ती आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती या तिथं स्थापित करावं आणि वारकऱ्यांसाठी आणि या पंचक्रोशीतल्या लोकांसाठी गार्डन अशी व्यवस्था व्हावी की आम्ही एक दिवस येऊ पण 12 महिने इथल्या लोकांना त्यामार्फत रोजगार चालू होईल.
पुण्यातील देहू ते पंढरपूर प्रवास करून पुन्हा परतीच्या मार्गावर संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन पाटस येथील रोटी घाटात झालं. आरती होऊन विसाव्याला पालखी पाटस गावात रवाना झाली. यावेळी पुढे बोलताना मोरे महाराज म्हणाले की पाटस ग्रामस्थांच्या वतीनं येथील पालखी मार्गावरील रोटी घाट विकास आराखडा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री अजित पवार यांच्यापुढे सादर केलाय. यामध्ये समूह शिल्प, भक्तिशक्ती शिल्प, दवाखाना, विरुंगळा केंद्र, विसावा मंडप याचा समावेश आहे. वारकरी संप्रदायाचा इतिहास, पर्यटन केंद्र, संस्कृती जतन करण्याच्या या उपक्रमात शासनानं पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलं. देहू ते पंढरपूर या पालखी मार्गातील सर्वात मोठा पल्ला असलेला रोटी घाट रस्ता सरकारनं विकसित केला. घाटाशेजारी घाटमाथ्यावर निधीची तरतूद करून वारकऱ्यांसाठी सर्व सोयीयुक्त विसावा विकसित करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी महाराष्ट्र शासनाच्या जे काही अथॉरिटी आहेत त्यांना 2 वर्षापूर्वी लेटर दिलेले आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही या पद्धतीने आठवण केली आणि पाठपुरावा आम्ही सतत करतच आहोत, पण लवकरात लवकर हे काम व्हावं हीच आमची इच्छा आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक तुकाराम गोडसे, पाटस, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.